लोकसत्ता एकमेव लोकमान्य. Tilak aani Agarkaranche Vishishtadvait. लेखक डॉ.राजा दिक्षित. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणात Tilak आगरकर ही एक परस्पर विरोधी जोडी म्हणजे बायनरी ऑपोजिशन म्हणूनच आमच्यापुढे ठेवली गेली. विरुद्ध अर्थाचे शब्द सांगा या प्रश्नप्रकारात त्यांच्याविषयी प्रश्न विचारले गेले नाहीत एवढेच काय ते नशीब. काही सार्वजनिक उपक्रम सहकार्याने सुरू करणारे हे दोन मित्र मतभेदांमुळे जे दुरावले ते सदैव 36च्या आकड्याप्रमाणेच काम करत राहिले. कधीही न जुळणारी अशी ती दोन टोकं होती. म्हणून त्यांचा इतिहास ही निव्वळ एका द्वैताची कहाणी आहे असा एक सार्वत्रिक समज रूढ आहे. त्यात काही प्रमाणात तथ्य असलं तरी अभ्यासपूर्वक जर त्या तथ्याच्या पलीकडे पाहिलं तर हे उमगतं की Tilak विरुद्ध आगरकर असं काही निव्वळ द्वैत नव्हतं आणि अद्वैतही नव्हतं. त्यांच्या कार्याला मुळात एक समान पाया होता आणि त्यांच्या अंतिम ध्येयांमध्येही साधर्म्य होतं. प्राधान्यक्रमात फरक पडून मधल्या वाटचालीचे त्यांचे मार्ग मात्र बदलले आणि त्यांचे वाद अत्यंत कटुतेच्या टोकाला पोहोचले. पण त्यांच्या अंतर्यामी परस्परांविषयीची ओढ होती आणि ते एकमेकांचे महत्त्व जाणून होते. प्रवासाचे मार्ग बदलले आणि त्या मार्गांवरची स्थानकं भिन्न भिन्न असली तरी अंतिम स्थानक एकच असल्याची जाणीव त्या दोघांनाही होती. Tilak आणि आगरकर यांच्या मृत्यूला अनुक्रमे 100 आणि 125 वर्ष पूर्ण झाल्याच्या टप्प्यावर तरी द्वैताद्वैताच्या पलीकडे जाणारं त्यांचं हे विशिष्टाद्वैत लक्षात घ्यायला हवं. तसं केलं तर पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला सुद्धा मोठा लाभ होऊ शकेल. सुधारक गोपाळ गणेश आगरकर 14 जुलै 1856 ते 17 जून 1895 आणि लोकमान्य बाळ गंगाधर Tilak 23 जुलै 1856 ते 1 ऑगस्ट 1920 ह्यांच्या परस्पर संबंधांचा आणि एकूण कामगिरीचा तपशीलवार आलेख रेखाटणं या छोट्या लेखात शक्य नाही. करोनाच्या बंदिवासात केवळ हाताशी असणाऱ्या साधनांनिशी त्या दोघांविषयी काही विचार प्रतिपादन करणं आणि गृहीतकाच्या स्वरूपाची मांडणी करणं एवढा मर्यादित उद्देश आहे. त्याला लोकमान्य टिळकांच्या स्मृतिशताब्दीचा संदर्भ आहे. टिळकांचं आगरकरांसहित स्मरण करताना विधायक दृष्टीने उभयान्वयी मांडणी करणं हा त्यांना आदरांजली वाहण्याचा यथायोग्य मार्ग ठरेल. Tilak आणि आगरकर यांच्याविषयी विपुल लेखन आज उपलब्ध आहे. खुद्द त्या दोघांचं समग्र वाङ्मय प्रकाशित झालेलं आहे.
Sample complete. Ready to continue?